फसवणुकीचा नवा फंडा आलाय. डेटिंग अॅपवरुन तरुणांची फसवणूक केली जाते. फेक प्रोफाईल तयार करून तरुणांना गंडा घातला जातोय. हॉटेलमध्ये बोलावून युवकांची फसवणूक करण्यात आली. अवाजवी बिलाच्या माध्यमातून तरुणांची फसवणूक, युवकांची फसवणूक करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. पोलिसांनी एकूण बावीस जणांना अटक केली आहे. डेटिंग ॲप्सवर फेक महिला प्रोफाईल तयार करून तरुणांना हॉटेलमध्ये बोलावून महागड्या ड्रिंक आणि अवाजवी बिलाच्या माध्यमातून फसवणूक करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. या प्रकरणी बावीस जण आता अटकेत आहेत.
जनरली डेटिंग ॲपवर कोणी आपण पाहतो तर कोणी त्याच्यावरती सर्च करत असतात आणि ते त्यानुसार त्यांचं ते डेटिंगवर जाण्याचं ठरत असतं. बोरिवलीमध्ये पाहाल तर आप आपल्याकडे बोरिवली आणि मालाड आणि बांगूरनगर याच्यामध्ये तीन हॉटेल जे आहेत त्या ठिकाणी यांनी मॅनेजरशी टायअप केलेलं होतं. यामध्ये आपल्याला तक्रार प्राप्त होताच तेवढ्या सिरियसली आपण ह्या घटनेकडे पाहिलं आणि ही गँग आपल्याला मिळालेली आहे.